नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागांमध्ये पावसाची उघडीप देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. आज पावसाचा जोर या ठिकाणी जास्त आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्याकडे जर बघितलं तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बिलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त आहे. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहील. हेदवी, गुहागर, मार्गताम्हाणे, सानवाडा, चिपळूण, श्रीशिंगे, अरळ, सौराट या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. दाधोल, दागाव, खेड, चाकदेव, वसरपोट जोरदार पावसाची शक्यता आहे. दापोली, पाचपांढरी, केलसी, मंडणगड, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर जोरदार पाऊस राहील. श्रीवर्धन, देवीगर, गोरेगाव, महाड, वरण जोरदार पावसाची शक्यता आहे. अतिमुसळधार पाऊस रायगड जिल्ह्याकडे बघायला मिळू शकतोय. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला, वसा जबरदस्त जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी दृष्टी देखील बघायला मिळू शकते. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी जोरदार पाऊस राहील. तर अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, शरोली, खोपोली मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त आहे आज दिवसभरामध्ये. तुरळक ठिकाणी दृष्टी देखील बघायला मिळू शकते. कर्जत, कुसर, पेठ, नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव या ठिकाणी देखील जोरदार पाऊस शक्यता आहे. बदलापूर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. वसई विरार, सफाले, गोदमल, वाडा, उंबरपाडा, पिलीव, शहापूर या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस शक्यता आहे. पालघरमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस, वादळी वारे बघायला मिळू शकतात. पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता पालघर जिल्ह्याकडे आहे. एकंदरीत बघितलं किनारपट्टीच्या संपूर्ण भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील, काही ठिकाणी हलक्या स्वरूपात देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नाशिकमध्ये या ठिकाणी बघितलं असता सटाणा हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, कळवण, ओझर या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मालगाव तसंच सौदाने, नांदगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मनमाडकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. कुसमाडी, ममदापूर तसंच पाटोदा, येवला मध्यम स्वरूपात. लासलगावकडे भाग बदलत पाऊस राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. लासलगाव, निफाड, म्हाळसाकोरे तसंच देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. सिन्नर, पांढुर्ली तसंच देवळाली, नाशिक, ओझर, नागपूर या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर मित्रांनो, नाशिकच्या या भागामध्ये जोर जास्त आहे. इगतपुरी, आंबेगाव, सम्राट, वशाला, कोठारे, खर्डी हा जो काही सर्व परिसर आहे, सेनवा, गुंडा, वैशाखरे, शिवाले या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. त्र्यंबक, मोखाडा, जव्हार, हिरापाडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगावमध्ये आज देखील पावसाची शक्यता जास्त आहे. मंजूर, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसंच लोणी, श्रीरामपूर मध्यम स्वरूपात पाऊस तसेच या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमी आहे. संगमनेरकडे संगमनेर, अकोला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात आज दिवसभरामध्ये. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. मात्र अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला जोर कमी आहे आज दिवसभरामध्ये. जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, राळेगाव, काडा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. श्रीगोंदाकडे मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघितला असता अहिल्यादेवीनगरपेक्षाही जोर जास्त आहे. जुन्नर, मंचर, चाकण जोरदार पाऊस. आळकुटी, शिरूर मध्यम स्वरूपाचा. राहू, दौंड या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. तसेच हा जो काही परिसर आहे पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावली, सुसगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर सर्वत्र जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. सातारामध्ये जर बघितलं मेदा, वसुटपोट, सौराट, रशी, शिंगवेवाडी जोरदार पाऊस राहील या ठिकाणी. कोरेगाव, रहिमतपूर, अंधाह मध्यम स्वरूपाचा. वडूज, कठाव, निदाल, दहिवडी या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. मोलाद, रखी, नांदल, फलटण, लाटे, बारामती हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सोलापूरकडे जर बघितलं सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर हलक्या मध्यम सरी. अकलूज, पिलीव या ठिकाणी अकलूजकडे जोर वाढलेला आहे, पिलीव या ठिकाणी जोर कमी आहे. आणि कुर्डुवाडी, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जत, संख मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. सांगलीमध्ये कुरुंदवाड, कुडाची, अथणी या ठिकाणी जोर जास्त आहे. तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरकडे जर बघितलं कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. इस्लामपूर, नरसिंहपूर जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी जोर जास्त आहे. परोळा, संगरूळ, राधानगरी, गगनबावडा जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर धाकेपाल, पैठण, दहीगावणे, भक्तापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपात, गंगापूर, वैजापूर मध्यम स्वरूपात, बिडकीन, निंबे जळगाव मध्यम स्वरूपात, तर जोर थोडा कमी आहे. सेंद्रामडी, पिपरी, काचोड पाचोड हलक्या मध्यम सरी. उत्तर भागात दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोर हलक्या मध्यम सरी. तसेच जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी मध्यम स्वरूपात, बदनापूर, जालना हलक्या मध्यम सरी, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडीश्वर नगर, तानवाडी सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता आहे. वडीगोद्री, रामसगाव, शोता मध्यम सरी. बीड जिल्ह्याच्या उत्तरेला गेवराई, उमापूर, मंगरुळ या ठिकाणी जोर वाढलेला आहे. माजलगावकडे हलक्या मध्यम सरी. वडवणी, तळेगाव, शिरसाळ हलक्या स्वरूपात. धारूर, केज, येळंब, चौसाळा हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमी आहे आज. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखडभूम हलक्या सरी. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर हलक्या सरी जास्त भागामध्ये राहतील. तुळजापूरकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. लातूरकडे जर बघितलं, लातूर, काटेगाव, कोंड, बाडा, औसा, किनीथोट, शिवानंदपाल, लातूर रोड, रेणापूर, बोडखा हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. अहमदपूर, बाळापूर हलक्या सरी. परभणीकडे परळी, गंगाखेड जोर कमी आहे, हलक्या सरी. तसंच झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हलक्या मध्यम सरी. परभणीपेक्षा जोर जास्त आहे. नांदेड वाघाळाकडे पूर्णा, बासमत, अर्धापूर, नांदेड वाघाळा, मुखेड मध्यम सरी, तर दक्षिणेला जोर कमी आहे. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी हलक्या सरी बघायला मिळू शकतो. या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. मात्र हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा जो काही सर्व परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, हिंगोलीकडे जर बघितले, हिंगोलीमध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर मित्रांनो, विदर्भाकडे बघूया आज काय परिस्थिती आहे. नागपूरमध्ये जर बघितलं, नागपूरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यात हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. गोंदियात देखील हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीकडे हलक्या सरी जास्त भागामध्ये राहतील. मुरुमगाव, कापसीकडे जोर थोडा जास्त आहे. चंद्रपूरकडे हलक्या सरी, चंद्रपूरमध्ये मात्र काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय, जास्त भागात हलक्या सरी राहतील. यवतमाळमध्ये जोर वाढलेला आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच हा जो काही परिसर आहे रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. दारव्हा, नेर, यवतमाळ मध्यम स्वरूपात. वर्धा जिल्ह्याकडे मात्र हलक्या मध्यम सरी. अमरावतीकडे जर बघितलं, अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी हलक्या सरी मात्र मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. अचलपूर, चिखलदराकडे आणि अकोलामध्ये मात्र अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे मध्यम स्वरूपात.
वाशिममध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसं हा जो काही परिसर आहे रिठाड, रिसोद या परिसरामध्ये देखील मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो रिठाड रिसोदकडे. आणि बुलढाणामध्ये बघितलं असता लोणार, बेबी, लोणी, मेहकर, डोणगाव मध्यम स्वरूपात, देऊळगाव राजाकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव मध्यम ते जोरदार पाऊस. मलकापूर, जळगाव, जामोद जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. खानदेशात देखील पावसाचा जोर आज जास्त आहे, जोरदार पाऊस जळगावकडे बघायला मिळू शकतोय. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे जोरदार पाऊस. अमळनेर, धरणगाव, एरंडोल मध्यम स्वरूपाचा. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. धुळ्यामध्ये धुळे, साक्री जोरदार पाऊस. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर तसेच सिंदखेडा या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सिंदखेडा, जैतपूर, गोडी, जापोरे, नरडाणे, चिमठाणे जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे बघितलं तर नंदुरबार, रनाला, कोपरली, शहादा, तळोदा मध्यम स्वरूपात. अक्कलकुवाकडे जोर वाढलेला आहे. अक्कलकुवा, करणी जोरदार पाऊस शक्यता आहे. तसंच हा जो काही परिसर आहे नवापूर, विसरवाडी, कोकसे, आमली, पानगाव, बोरचाक या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.